Hello friend, Vijayshri ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आज खूप मूड झाला आहे कॉफी प्यायचा. तर मग हे घरीच आहे, हे बघा. तर ह्यांना बोलले मी कॉफी प्यायची मला, मग हे चालेल घेऊन आता. इथं म्हणजे आयमॅक्सलाच आहे, तिथं छान भेटते कॉफी. घरी बनवली असते पण घरी जा कॉफी आणा, कॉफी नाही आहे घरामध्ये. मी असं ठेवत नाही आणून, कारण पित नाही जास्त कोण कॉफी वगैरे, चहाच फक्त. तर त्याच्यामुळे मी आणत नाही. आणि आता मग चालले कॉफी प्यायला. तर मुलं वगैरे ट्युशनमध्येच आहेत. आणि आता किती वाजले तर 8 वाजले, ते 9 वाजता येणार. मग टाईम आहे त्यांना यायला, पण म्हटलं तोपर्यंत कॉफी पिऊन येते, जरासं फ्रेश वाटेल. आणि असं ना कणकण आल्यासारखं झालं, असं अंग वगैरे दुखायला, आभाळ आल्यामुळं की कशामुळं माहीत नाही, पण अंग वगैरे दुखायला. आणि चहा तर प्यायचा नाही मला, चहा पाळलेला आहे मी, अजून 1 महिना चहा नाही प्यायचा आहे. तर मग ह्यांना बोलली मला कॉफी प्यायची आज, आणि मी 2 <laughs> कॉफी पिणार आहे. तर चालले, चला. हे बघा, भांडे लावायचे आहेत किचनवर, सगळा पसारा तसाच आहे. फक्त असं झालं की आता मी कधी कॉफी पिईल असं झालं मला. चहाची तर सवयच मोडली आहे माझी, आणि मला नाही वाटत की मी आता नंतर कधी चहा पिईल म्हणून पुढच्या महिन्यापासून पण, कारण एकदा सवय मोडली ना कुठल्या गोष्टीची तर नंतर त्याचं काही वाटत नाही. त्याच्यामुळे आणि बेडवरती पसारा तसाच आहे, हा सगळा आल्यावरती आवरेल. तर निघाले आता हे आमचे साहेब. चला, चावी इथे असते, इथली चावी घेते आणि निघते. हे बघा. चला मग भेटूया रस्त्यात. लाईटी बंद करते, इकडची चालूच आहे वाटतं. कपड्याच्या घड्या घालायच्या ते बघा, अजून लय काम आहे, पण आता आल्यावर करेल. तर चाललोच आम्ही बाईकवरती आयमॅक्सला कॉफी प्यायला. हे आहे आणि मी आहे. गार हवा लागते. हे बघा, हे इथला बस स्टॉप. पोरांना सांगून आले आयमॅक्सला चालले आता.
इथे आलोय कॉफी प्यायला. चला, इकडून चालत का तिकडून?
कम रहे. 10 रुपये पाकिट असेल.
तर आता मगाशी मी कॉफी प्यायला गेलेली, कॉफी वगैरे घेऊन आले आणि मस्त होती, फिल्टर कॉफी होती. तर आम्ही दोघांनी अर्धी अर्धी घेतली, कारण खूप जास्त होते, त्याच्यामुळे त्यांनी आणि मी अर्धी अर्धी घेतली. तर इकडे तन्मय आणि आरोही आणि ही बघा, ही तनिष्काने डायरी बनवली आहे. मी तुम्हाला 2 मिनिटात दाखवते. ओके, तर हे बघा, तन्मय आणि आरोही इकडे खेळत आहेत. काय खेळत आहेत काय माहिती. इकडे सगळा पसारा करून ठेवलाय. हे कपाटमध्ये नवीन घेतलं होतं, हे तुम्हाला दाखवलं की नाही आठवत नाही मला, पण हे नवीन घेतलेलं कपाट आहे. आणि इकडे मशीनला कपडे लावलेले आहेत, रात्रीचेच मी कपडे धुते त्याच्यामुळे. काय करते आरू? हा, इकडे बघू. 1 तास झाले इकडे बसले. आणि मला काम म्हटलं तर मी आता वरण लावलंय कुकरला, डाळ ठेवली आहे, कारण भाजी आहे, भात आहे, चपात्या आहेत, कोथिंबीर टाकायचे, हे प्यायचं पाणी, भांडे लावून घ्यायचे हे सगळे. बघा, भांडे लावायचे. म्हटलं अगोदर डाळ लावली ना तर मग परत भांडे लावूस तर डाळ शिजून जाईल, म्हणून मी अगोदर हे केलं, डाळ टाकली कुकरला, कारण मुलांना पण आता भुका लागल्या असतील. आणि तनिष्काला पण सकाळी शाळेत गेलेली, दुपारी झोपलेली नाही आहे, तर तिला आता झोपायचं असेल. आणि डायरी मी तुम्हाला दाखवते 2 मिनिटामध्ये, ठीक आहे, कारण तिने मस्त डायरी बनवली आहे. कशी बनवली ते पण तीच सांगेल. हां, ओके. तर चला मी आता भांडे लावते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. कारण झालं असं की तन्मयला भूक लागली, कारण तन्मयने दुपारी जास्त जेवण केलं नाही. त्याला किती वेळा बोलली जेव जेव जेव, नाही म्हणलं मला भूक नाही, आता त्याला भूक लागली. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्या, एक झाली आहे, आता फक्त 2 व्हायच्या बाकी, म्हणजे 3 शिट्ट्यामध्ये तो कुकर होऊन जातो डाळ वगैरे, त्याच्यामुळे. तर हे बघा, दुसरी पण शिट्टी झाली आहे. ठीक आहे, हां ठीक आहे, चला भेटते तुम्हाला 2 मिनिटानंतर.
तर भांडे लावून झालेले आहेत. आता आम्ही जेवण करते आणि जेवण झाल्याच्यानंतर तुम्हाला तनिष्काची डायरी दाखवते, जी की तनिष्काने बनवलेली आहे. खूप छान अशी डायरी बनवली आहे. म्हणजे त्या ह्याच्या ही ज्या वयात आहे त्या वयात आम्हाला काही येत नव्हतं, ते तिने म्हणजे मस्त बनवले डायरी वगैरे. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात, ठीक आहे. आता एकच शिट्टी राहिली आहे, एकच राहिले. हां, तर तिसरी शिट्टी झाली तर जेवण करू. तर भांडे इकडे लावून लावून झालेले आहे. ओके, भेटूया आपण थोड्या वेळाने. त्यांचं काम पण झालेलं आहे आणि सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. इकडं अंथरूण वगैरे पण टाकून झाले मुलांना झोपायला. तर हे काय झोपणार नाहीत, कारण उद्या आहे संडे, त्याच्यामुळे आरामात चालू आहे ह्यांचं सगळं. तनिष्का तिकडे बसलेली आहे आणि तनिष्काची डायरी तुम्हाला दाखवायची आहे, तर मी दाखवते 2 मिनिटामध्ये, ठीक आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि हे पण आले, ह्यांचं पण जेवण वगैरे झालं, झोपायचं आहे. उद्या संडे, त्याच्यामुळे आज आरामात आहे. असं विचार केलेला एखादा मूवी वगैरे बघायचं, म्हटलं जाऊ दे, आता मला पण झोप लागली. मी सकाळी उठले, त्याच्यानंतर झोपलेलीच नाही, दुपारी पण नाही झोपली. तर तुम्हाला बोललेली की मी तनिष्काने बनवलेली डायरी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तनिष्काने बनवलेली डायरी दाखव. हे बघा, एक हे बघा तनू, ते एकदम तिने स्वतःच बनवलं हे. हे तिने स्वतःच बनवलं तनिष्काने.
ही एक माझी पिक्चर आहे.
हां. तर हे तिचाच फोटो आहे आणि हा दुर्वाचा फोटो आहे आणि हा पण तिचा आहे, हे पण दुर्वाचा आहे. Me and my sister.
Together forever, never apart, sometimes in distance but never in heart.
पुढचं दाखव. हे बघ, तिने बनवलं.
दुर्वांनी.
आ?
दुर्वांनी.
इकडं बघ. मस्त बनवले ना?
ह्याला किती बापरे मेहनत गेली. मधून कापायला.
कसं बनवलंस?
कैचीनं ते हे केलं.
तर तिने अशी बनवलेली आहे डायरी. तुम्हाला दाखवायची दाखवायची मगापासून, पण मगापासून काम होतं, किचनचं वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आता आम्ही झोपतो आणि तुम्हाला सकाळी उठते आणि सकाळी उठून परत उद्याचा ब्लॉग जो आहे तोच. तर हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. तर चला, बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉग. बाय.